दिले यांच्या बैला घेऊन एकावन्न हजार रुपये घेतलेले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला मित्रांनो आपण आज अ, अन्वर शेठ यांच्या दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बैल देऊन बरं बोला, बोनीचा टाइम आहे, देऊन टाकू.
पंधरा हजार.
असं एकाहत्तर हजार रुपये द्या. काही बी बोलू नका, ठेप्याने बोला, ठेप्याने बोलल्याने व्यवहार होणार आहे.
असं बोला काका.
हा मला कोणी देत नाही.
बरोबर बोलला.
सत्तर आणि पंच्याहत्तर सांगायचे आहे ते.
हम्म मग लाईन होता कोण
पासष्ट हजार द्या.
बरं वीस हजार करता का? पाच हा नाही
बरं करायचं एकसष्ट हजार. मी असंच करतो बोनी टायमाला व्यवहार व्यवहार सोडत नाही.
तुमच्या माझ्या वयाचा डिफरन्स आहे बैलामध्ये.
ए सचिन इकडे, तिथं पावडी आणतो जरा, ते पावडी घ्यायचं जरा. या जोडीचा व्यवहार चालू आहे.
या जोडीचा व्यवहार आहे, बदल्यावर व्यवहार आहे ना?
हा हा, ते कुठले कुठले दादा आपण? जामनेरहून आलेले, बदल्याचा व्यवहार आहे.
जामनेरून आलेले. बरं,
त्यांची जोडी देऊन त्यांनी बवणी टायमाला वीस हजार केले, आपण एकसष्ट हजार सांगितले.
वीस हजार केले.
या दादा तुमचं नाव सांगा इकडं.
एकसष्ट.
अशोक महाजन.
अशोक महाजन.
अशोक महाजन नावावर आले.
आपल्या नावावर आले, वापस नाही. मी एकसष्ट सांगितलं, त्यांनी वीस सांगितलं, काही राग नाही.
बरोबर.
ही जोडी द्यायची, त्यांची जोडी घ्यायची.
बरं बरं,
आणि ते पण घेणारे
जो कमी मागतो तोच घेतो आणि घेणारे माणसं आहे.
तोच घेतो.
घेणारे माणसं आहे ते.
तर जोड बघा मित्रांनो, बदल्यावर व्यवहार चालू आहे.
पंचावन्न हजार.
काही बी बोलत काही मजा नाही, अर्थ नाही ना होते.
बर असं आहे का?
करणार व्यवहार पटकन. हा हा
ते बी घेऊन टाकू, काही हरकत नाही. फक्त ठेप्यावर मला वापस नाही.
हा हा त्याच्यावर बोलताय.
तुम्ही काय काय आता फक्त
हम्म
असं नका बोला, लई फरक.
नाही नाही काय अर्थ
एकावन्न हजार फक्त बवणीचा टाइम आहे, बवणीचा टाइम आहे.
तसं नाही ना. वीस हजार यान मोकळे व्हा. काय आलं पाहिजे.
व्यवहार मोडत नाही मी बवणीच्या टायमाला. कस काय मिळणार हो आता? तुमचे बैल किती रुपयाचे धरता तुम्ही, कस काय मागताय बोला बरं. वासर पाना, वासर लहान नाही ना.
बैल बी भारी आहे ना.
नाही बैल हे बी गोरे भारी आहे ना,
हा कसले अंगावर नाही.
अंगावर पतले नाही.
हा
आता बैल करण बाज बैल ते बी हलके नाही ना. फक्त बवणीच्या टायमाला वापस नाही असं माझं म्हणणं आहे.
द्या मग टाकून द्या.
असं बरं एक्कावन्न,
दहा वर्ष धडा तुम्हाला, दहा वर्ष मार्केट काम नाही आहे.
बरं अठ्ठेचाळीस. त्यांची जोडी देऊन वीस केले, आपण अठ्ठेचाळीस सांगितलेले.
वीस केले.
व्यवहार होणार, त्यांनी थोडं जवळ यायचं, आपण येणार.
अठ्ठेचाळीस
व्यवहार करणार म्हणजे करणार. बोनस टायमाला वापस नाही.
नाही.
आपल्या नावावर गेले ना वापस नाही, पैशाची किंमत नाही.
बरं बरं.
द्या टाकून.
बरं बोला बरं, मला तर खरंच असं नका बोला, असं बोलू नका. मी तर गंध या माग आहे. हा पंचेचाळीस,
क्लीन
चौवेचाळीस नोट नका घेऊ, पेढा म्हणून खात नाही.
नाही ना, वीस हजार घे जा द्या काय पाहिजे.
नाही तसं बोलू नका, तसं बोलू नका, नेमकं बोला, फिरून बोला. दादा हात सोडा तुम्ही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांची जोडी देऊन वीस एकवीस सांगितले त्यांनी, आपण त्यांना
एकवीस.
वीस वीस असे वाढवती ना काय?
चाळीस पंचेचाळीस सांगितले, काही व्यवहार नाही. बरं एक्केचाळीस घेऊन टाका हो, या हो
नाही ना,
ते बी घेतीलच, घ्या घ्या म्हणू नका तुम्ही पण, ते पण
त्यांना
असं.
घ्यायला आले.
चांगले आपण त्यांनी वीस हजार रुपये तुम्ही ना बरोबर सांगा.
हा
बरं एक शब्द फिरून बोला,
एकवीस गेला द्या हा नाही
तसं नका बोला, तसं नका बोला, असा बोला काहीतरी. दोन मिनिटं व्यवहार जोडला पाहिजे. माझ्या बी मालाचं मोल करा.
नाही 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 हा ठीक आहे, घेणार आणि देणार दोन गोष्टी का मग.
चुकून बोललो का आता मी तुम्हाला? बरं चाळीस
हा नाही काहीच आशा करणार आला द्या ठोकून.
एकतीस एकवीस एकतीस.
एकवीस हजार केलेले आहे त्यांनी, बोलू द्या, कमी मागणारच घेतो.
एकवीस केलेली. बरोबर.
आणि माझं असं आहे, बवणीच्या टायमाला जे गिराईक माझ्या नावावर आलं पाच हजार तोटा येऊ द्या तरी मी व्यवहार करतो, असं माझं म्हणणं आहे.
हम्म हम्म. करतो. बरोबर.
परत नाही.
मग शेवटी नाहीला तर औषध नाहीये, वापस तर पाठवायचंच नाहीये त्यांना.
हम्म हम्म.
द्या ठोकून.
बोला ना, बोला ना, बोला ना, इथं दलाल आम्हाला नाहीये, दोघंच लढतोय आपण, घेणारा देणाराच लढतोय, इथं दलाल आम्हाला नाहीये.
चांगलं ना बरोबर आहे. नाही ना मग तेच सांगतोय ना. हा तेच सांगतो. हा मग
ए मुन्ना असं धर, किती दिवसापासून मार्केटला येऊन राहिला, असं धर, असं असं बरं, बस थाप मारायची फक्त.
हा द्या ठोकून.
हा थापच मारायची असे जर आडे गोरे कर इकडं,
ठोका ठोका द्या ठोकून ठोका.
बस बस बस. बघा वासर तुम्ही बी ना, तुम्हाला बी पस्तावर राहून जाईल, मला बी राहून जाईल.
नाही नाही काही पाहता काय
हा लई तोट्याने देऊन आलो सकाळी सकाळी, जाऊ दे बाकीचं, फक्त व्यवस्थित बोला, व्यवस्थित बोला फक्त बस.
नाही हो का आल्या घाट्यानं तोट्यानं नाही आहे, तोट्या बिट्यानं नाही आहे.
खरोखर लक्ष्मी आहे तोट्याने, फक्त तुम्ही व्यवस्थित फिरून बोला, देणार म्हणजे देणार. पहलवान
चांगले आता तुम्हाला एकवीस हजार घ्या जा द्या ठोकून.
नाही अडोतीस
हा द्या ठोकून. नाही ना काही मजाक करणार का?
सदोतीस नाही, मजाक नाही करत आहे, व्यवहार करत आहे.
नाही ना ठोका नाही बावीस घ्या ठोका जाऊ दे.
नाही हो, मग तुम्हाला तसं बोलून ते आता कसं बोलायचं, तीसच्या वर काहीतरी बोला.
शेट देशाल का तुम्ही?
नाही ना बस.
या हातावर घाता घेते आणि जाऊ दे बाकीचं.
नाही घेत शेट, दाखव देशाल ना?
मग द्यायचे बाप, द्यायच्यासाठी तर थांबलेलो आहे मी.
अरे ते तुम्ही काही बी सांगता ते कसं काय जमीन हो बाबा.
हा तीसच्या वर काही बी बोलायचं
नाही, तीसला नाही घेत ते शेट, तीसला नाही घेत त्यांना, भाडं थोडं खर्च आहे.
हा नाही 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 मग आठून
असं
हा खर्च आहे.
पाच हजार रुपये खर्च आहे जायचा.
घेऊन घ्या त्यांचा सल्ला, सल्ला घेऊन घ्या त्यांचा बोनीच्या टायमाला सल्ला घेऊन घ्या पटा.
दाखवा तुम्ही, हा दाखवा.
ते बोलले बावीस हजार रुपये त्यांचे बैल देऊन, आणि आपण सांगितलेले पस्तीस हजार रुपये, म्हणजे दहा हजार, दहा बारा हजार, तेरा हजारचा फरक आहे.
बैल देऊन पस्तीस हजार आपण सांगितलेले. तेरा हजारचा फरक आहे.
आणि आपण इकडे तिकडे करून व्यवहार करणार आहे, आपण गिरायकाला नाराज करत नाही.
करून टाकू. बरोबर. नाही करत.
इथे काय दलाल आम्हाला नाहीये.
दोन मिनिटं दादा, त्यांचा व्यवहार चालू आहे, दुसरी नोट नाही, त्यांचा व्यवहार चालू आहे.
त्यामुळे
हा बघा, ह्या जोडीचा व्यवहार आहे.
या जोडीचा व्यवहार
हा या जोडीचा व्यवहार आहे आणि व्यवहार आपण करणार.
करणार म्हणजे नाही,
आपल्या नावावर आल्यावर वापस वापस नाही पाठवणार. देणार म्हणजे देणार, शंभर टक्के, शंभर टक्के देणार.
शंभर टक्के.
वापस पाठवणार आहे का?
नाही नाही
नाही. हा सहा सात आठ वाजले, फोनीचा
सहा सहा
सहा सात आठ सकाळ सकाळमध्ये बहुनी फायनल करायची.
टाइम आहे, देऊन टाकाल. ठीक, दोन मिनिटं, दोन मिनिटं इकडे गेले
नाही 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 हे बघा, ते बावीसच्या वर नाहीच म्हणत आहे,
नको सांगू.
दादा. नाही औषध नाही, तुम्हाला नाही पडतं का?
बावीसच्या वर काही.
नाही हो, घेणार नाही ते, राहू द्या
दोन मिनिटं
आलो बावीस हजार रुपये.
हो. सकाळच्या बघून टायमाला व्यवहार करा फक्त.
तुम्हाला नाही पडतं का दादा? ते मला पस्तीस कोणी देत नाही, पस्तीस कोणी देत
अ, शेठ काही बोलू नका काका, तुमचं काही सातबारा नावावर करत नाही ना, काही नाही. फक्त एक तुम्ही बी आम्हाला द्या, शेटने बी आम्हाला शेठ टापट मारायची डायरेक्ट.
नाही. एकतीस वर
म्हणजे नाही एकतीस नाही देत ते, एकतीस नाही दिले पंचवीस हजारला दिले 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 हो, मारा तुम्ही ताप फक्त.
एकतीस नाही, तीस नाही, अठ्ठावीस नाही, हे पंचवीस हजार घ्यायचे, ताप मारायचे. मारा शेठ ताप, मारा शेठ, शेठ मारा ताप.
गिरायकाला नाराज करायचं नाही.
दिले त्यांच्या बैला घेऊन एकावन्न हजार रुपये घेतलेले.
जाऊ द्या तिकडे.
त्यांच्या बैला घेऊन एकावन्न सांगायचे, पण पंचवीसच घेतलेले.
गिरायकाला नाराज करायचं नाही, लांबून आलं गिरायक.
पंचवीस हजार.
टेन्शन घेऊ नका, आपली नावाने बांधा हात धरा. नाव सांगा, नाव सांगा, नाव धरा ना.
धरा तुम्ही आता धरा मालक कोण आहे?
जरा बाबा, जरा जरा जरा
या
धरा मालक, धरा ना.
जरा इकडे तुम्ही,
या मालक
इकडे, इकडं नाही आहो,
इकडे या तुम्ही,
इकडे या,
इकडं या.
इकडे या.
तुम्ही रीती धरा, तुम्ही जाऊ नका.
अरे या ना, धरा ना तुम्ही.
या शेड उभे राहा तुम्ही बी.
शेठ उभे राहो.
शेड झाला का व्यवहार?
व्यवहार झालेला आहे.
कसा केला व्यवहार आपण?
जामनेरहून आपल्या नावावर आले,
बरोबर.
हम्म हम्म
त्यांचे बैल घेऊन फक्त पंचवीस घेतले दादा, एकावन्नची थाप आहे.
बैल घेऊन
एकावन्नची तारीख वापस
बवणीच्या टायमाला आपण गिराईक सोडत नाही, वापस जाऊ देत नाही.
वापस नाही.
बरं दहा हजार टोटल.
दहा हजार तोटा येऊ द्या दादा, मान्य आहे ना?
दादा, नाव काय आपलं? अशोक महाजन, राहणार कुठले आपण?
महाजन जामनेर,
पूर्ण नाव सांगा, पूर्ण.
जामनेर.
जामनेरची.
अशोक लक्ष्मण महाजन, जामनेर,
महाजन.
जामनेरचे.
मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा. दिले, चला जाऊ द्या, गावा पलटी करा जा बवणी टायमाला.
अन्य.
खरे.
तर मित्रांनो, बदल्यावर व्यवहार झालेला आहे.